नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांच्या अंगाराचं महत्त्व आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलं आहे. श्री गजानन महाराजांचा जो अंगारा आहे त्याची जी धुनी आहे ती स्वतः महाराजांनी पेटवलेली आहे. आज तागायत ती धुनी चालत आहे. त्यामुळे श्री गजानन महाराजांच्या अंगाराचं महत्त्व खूप आहे. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये आपण श्री रामचंद्र पाटील यांची मुलगी जी आहे, कन्या जी आहे चंद्रभागाबाई, हिच्याबद्दलचा अनुभव त्यामध्ये वाचलेला आहे. त्यामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. चंद्रभागाबाई जिची प्रसूती होते, डिलिव्हरी होते आणि वैद्यांना देखील कळत नाही, डॉक्टरांना देखील कळत नाही की एक्झॅक्टली काय झालं आहे, म्हणजे कोणता रोग झाला आहे. रामचंद्र पाटील हे त्यांच्या मुलीला घेऊन अकोल्याला जातात, परंतु डॉक्टरांना देखील कळत नाही की एक्झॅक्टली काय झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये रामचंद्र पाटील हे श्री गजानन महाराजांचा अंगारा मुलीला देतात, तीर्थ प्यायला देतात आणि त्यामुळे ती बरी होते. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे की जिला उठवत नव्हते शय्येशी, तीच चालत आली समर्थाच्या दर्शनासाठी. मुलीला शय्येवरून म्हणजे आपल्या बेडवरून देखील उठता येत नव्हतं, ती स्वतः चालत समर्थाच्या समर्थाच्या दर्शनासाठी आली. एवढं महत्त्व श्री गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांच्या अंगाराचं सांगितलं आहे. आणि तो जो अंगारा आहे तो साधा सुद्धा नाही, तो महाराजांचा अंगारा म्हणजे साक्षात प्रसादच आपल्यासाठी आहे आणि तो महाराजांनी पेटवलेला आहे. त्यामुळे महाराजांचा स्पर्श त्या धुनीला झालेला आहे. त्यामुळे आपण श्री गजानन महाराजांच्या अंगारा हा नेहमी करता आपण वापरायला हवा. कुणी आजारी असेल त्या व्यक्तीला तुम्ही खायला देऊ शकता, त्याचं तीर्थ बनवून तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता. कमेंट आल्या होता दोन दिवसापासून की ताई श्री गजानन महाराजांच्या अंगाराचं महत्त्व सांगा प्लीज. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. महाराज हे कलियुगातले महान संत आहे. श्री गजानन महाराज हे सतयुग, द्वापरयुग किंवा त्रेतायुगातले नाही. श्री गजानन महाराजांना समाधी घेऊन फक्त एकशे पंधरा वर्ष झाले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कलियुगामध्येच घडलेल्या आहेत. कलियुगामध्ये चमत्कार घडतात, कलियुगामध्ये महाराज चमत्कार करतात, यावरती आपण विश्वास हा ठेवायला हवा. आणि ठामपणे मी तुम्हाला सांगते की जो व्यक्ती श्री गजानन महाराजांचा अंगारा लावतो किंवा कुणाला काही आजार असेल त्यामध्ये अंगाराचा प्रयोग करतो किंवा महाराजांचं चरण तीर्थ त्या व्यक्तीला दिले जाते, त्या तो व्यक्ती ठणठणीत हा बरा होतो. आणि मी असाच एक अनुभव म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये तर समजा एक शंभर एक वर्षापूर्वीचा अनुभव असेल, परंतु अलीकडचा अगदी दहा ते बारा वर्षातला एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांना अनुभव आलेला आहे ते आमचे जवळचेच नातेवाईक आहे श्री गजानन महाराजांच्या अंगाराचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे महाराजांच्या अंगाराच्या विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आणि कुणाला काही दुर्धर आजार असेल, कुणाचं काही काम बनत नसेल किंवा आपण श्री गजानन महाराजांचा अंगारा रोज का लावावा, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतात याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये रामचंद्र पाटील यांच्या कन्या चंद्रभागाबाई यांना अंगाऱ्यामुळे त्यांची दुर्धर जो आजार आहे तो बरा होतो. म्हणजे म्हणजे वैद्यांना देखील निदान लागत नाही, डॉक्टरांना देखील समजत नाही की त्यांना काय झालं आहे. अशा आजाराचं निदान श्री गजानन महाराजांच्या अंगाऱ्यामुळे होते. हा जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या सासूबाई आहेत, त्यांच्या मामाच्या मुलगी आहे, त्यांचा मुलगा आहे, त्याच्यासोबत घडलेला आहे. आणि मुलगा हा छोटाच आहे, म्हणजे तेव्हा तो छोटा असतो दहा बारा वर्षापूर्वी. जेव्हा तो बिमार पडतो तेव्हा ते त्यांना त्याला डॉक्टरकडे घेऊन जातात आणि डॉक्टर सांगतात की याला कॅन्सरचे सिम्पटम दिसत आहे, आपण कॅन्सरची टेस्ट करूया, म्हणजे बायोप्सी करूया. आणि कॅन्सर जेव्हा हा शब्द आपण ऐकतो तेव्हा नक्कीच घाबरायला होते, त्यामुळे ते देखील खूप घाबरलेले होते. जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये त्या मुलाला घेऊन बसलेले असतात तेव्हा भगवे कपडे घातलेला म्हणजे केशरी कपडे घातलेला एक व्यक्ती त्यांच्याकडे येतो आणि हातामध्ये तीर्थ असते आणि श्री गजानन महाराजांचा अंगारा असतो आणि तो अंगारा आणि तीर्थ हे तो व्यक्ती त्यांना देतो आणि सांगतो की तू तुझ्या मुलाला हा लाव, काही होणार नाही. आणि त्या ज्या आहेत मुलाची आई, त्या श्री गजानन महाराजांच्या खूप मोठ्या भक्त आहेत. ते श्री गजानन महाराजांचं पारायण असो, सेवा असो, खूप दिवसापासून करत आहेत आणि नित्यसेवेमध्ये त्यांचं हे सगळं नित्यसेवा श्री गजानन महाराजांच्याबद्दल चालू असते. जेव्हा तीर्थ आणि अंगारा त्या मुलाला दिला जातो, जेव्हा त्याची टेस्ट केल्या जाते, तर आश्चर्य म्हणजे एक चमत्कारच आपण श्री गजानन महाराजांचा म्हणूया की जे रिपोर्ट आहेत मुलाचे ते निगेटिव्ह येतात. एवढं महत्त्व श्री गजानन महाराजांच्या अंगाऱ्याचं आहे. त्यामुळे आपण श्री गजानन महाराजांचा अंगारा नित्य रोज लावायला हवा, नित्य आपण त्या अंगाऱ्याचं सेवन करायला हवं. म्हणजे कुणाला जर काही दुर्धर आजार असेल तर तुम्ही करून बघा, महाराजांच्या चरणाचं तीर्थ जायचं. आपल्या घरामध्ये जे महाराज आहेत ते जड नाहीत, ते चैतन्य आहेत. म्हणजे श्री गजानन महाराज जसे शेगावमध्ये विराजमान आहेत तसेच आपल्या घराच्या देवघरामध्ये देखील श्री गजानन महाराज विराजमान आहेत असं समजूनच आपण श्री गजानन महाराजांच्या चरणाचं तीर्थ द्यायला हवं. त्यासोबतच त्यामध्ये थोडासा अंगारा टाकायचा आणि त्याबरोबरच आपल्या कपाळा देखील कपाळाला देखील श्री गजानन महाराजांचा अंगारा हा नित्य लावायला हवा. काही महत्त्वाचं काम करण्यासाठी तुम्ही चालले किंवा बाहेर तुम्ही चालले त्यावेळी तुम्ही रोज श्री गजानन महाराजांचा अंगारा हा लावत चला. कुणाला काही आजार असेल, कुणा कुणाचा काही आजार बरा होत नसेल तर नित्य अंगारा महाराजांचा खायला हवा. असे अनेकशे दाखले आहेत किंवा असे अनेकशे अनुभव श्री गजानन महाराजांचे अनेकांना आलेले आहेत. परंतु हा जो अनुभव आहे हा अगदी माझ्या जवळचा अनुभव आहे, म्हणजे मला माहीत असलेला अनुभव आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. आज थोडी सर्दी झाली आहे त्यामुळे थोडी इंटेन्सिटी देखील बोलण्याची कमी झाली आहे, म्हणजे ॲक्च्युली मला बोलताच येत नाही, तर थोडं तुम्ही आवाजाचं देखील समजून घ्या. तर आपण श्री गजानन महाराजांची भक्ती करत असताना महाराजांच्याबद्दल ज्या ज्या गोष्टी असतील, म्हणजे आता हा अनुभव मी तुमच्यासोबत जो शेअर केला आहे अंगाऱ्याचा, तर असं तुमच्या जवळ कुणी माहिती असेल, तुम्हाला माहीत असेल किंवा कुणी आजारी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना देखील सांगू शकता की अतिशय श्रद्धेने भक्तीने श्री गजानन महाराजांचा अंगारा तुम्ही लावत चला. आणि मी जो तुम्हाला अनुभव सांगितला आहे की स्वतः एका भगवा वस्त्र घातलेल्या व्यक्तीने तो अंगारा आणि तीर्थ आणून दिला आहे, तर ते श्री गजानन महाराजच होते. म्हणजे त्यांचं अहोभाग्य की त्यांनी महाराजांना बघितलं. महाराज आपल्याला कधीच त्या रूपामध्ये दिसणार नाही ज्या रूपामध्ये, सगुण रूपामध्ये श्री गजानन महाराज शेगावमध्ये होते. महाराज हे कोणत्या तरी व्यक्तीचं रूप घेऊन येतील, काहीतरी वेगळं रूप घेऊन येतील, परंतु आपल्याला ते बघण्यासाठी देखील डोळेच बुद्धी हवी. आणि मी तुम्हाला सांगते की जेव्हा महाराज आपल्यासमोर येतील तेव्हा आपण अतिशय स्तब्ध होऊन जाऊ. म्हणजे तेव्हा आपल्याला कळणारच नाही की महाराज आपल्यासमोर आहेत, कारण की महाराज जर का आपल्यासमोर आले तर आपण त्यांना जाऊ देणार नाही. महाराज हे आपलं तेव्हा मन सुन्न करतात, बुद्धी सुन्न करतात. आणि ॲक्च्युली त्यांच्यासोबत तसंच झालं की त्यांना ते कळलंच नाही की ते महाराज होते. म्हणजे त्यांच्या ते लक्षात आलं नाही. म्हणजे महाराजच आपल्या बुद्धीवरती तसं आवरण घालतात की आपल्याला ते कळणार नाहीत की महाराज आहेत. परंतु तीर्थ आणि अंगारा दिला आणि तो तीर्थ आणि अंगारा त्यांनी त्यांच्या मुलाला दिला, तीर्थ पाजलं. त्यानंतर जो चमत्कार व्हायचा तो झाला, त्याचे रिपोर्ट निगेटिव्ह आले. म्हणजे हे एका श्री गजानन महाराजांच्या भक्तीचं फळ आहे, एका भक्ताला आलेलं हे फळ आहे. अशा अनेकशे अनुभव प्रत्येक भक्ताला येतात, जो भक्त श्री गजानन महाराजांची अतिशय मनोभावे सेवा भक्ती करतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, नेहमी करता सांगते की महाराजांवरती अतिशय संशयरहित होऊन भक्ती करा. माझ्या जीवनात तर एवढे अनुभव येतात पदोपदी पावलोपावली. म्हणजे मी तर असाच विचार करते की हे सगळं काही जे आहे हे महाराजांचंच आहे. मी महाराजांना नेहमी करता म्हणते की तुम्हाला कुठे जायचं ते सांगा, तुम्हाला काय म्हणजे आवडेल ते मला सांगा, त्या त्या गोष्टी मी तुमच्यासाठी करेल. म्हणजे मी महाराजांच्या इच्छेच्या संपूर्ण स्वाधीन आहे. म्हणजे मला कुठलं डिसिजन घ्यायचं असो, मग ते कुठल्याही बाबतीत असो, कुठली प्रॉपर्टी घ्यायची असेल किंवा कुठलं काही काम करायचं असेल, कशाच्याही बाबतीत असो, मी महाराजांना म्हणते की तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की काय करायचं आहे. तुम्ही जसं सांगाल, तुमची जिथे जाण्याची इच्छा असेल त्याच गोष्टी घडतील. आणि अतिशय म्हणजे महाराज देखील खूप छान मला अनुभव देतात प्रत्येक गोष्टीमध्ये, पदोपदी पावलोपावली महाराज अनुभव देतात. म्हणजे मी हाच विचार करते की मी श्वास देखील घेते तो देखील महाराजांच्या मर्जीनेच घेते. महाराजांच्या मर्जीशिवाय काहीही होत नाही. मी कुठल्याही गोष्टीमध्ये खूप शुअर असते, कॉन्फिडंट असते, ते यासाठी की मी महाराजांवरती कधीच संशय व्यक्त करत नाही. म्हणजे एखादी गोष्ट माझ्या मनाच्या म्हणजे मना मनाच्या विरुद्ध म्हणजे काहीतरी असा मी विचार करते की दोन तीन गोष्टी वन बाय वन सायमल्टेनियसली चालू असतात. मग मला असं वाटतं की हे होईल किंवा ते होईल किंवा ते होईल, परंतु मी असा म्हणजे विरुद्ध जरी झालं, म्हणजे माझी इच्छा असली कधी कधी की ही गोष्ट व्हायला हवी किंवा ही गोष्ट मला योग्य वाटत आहे, परंतु मी त्यामध्ये देखील असं विचार करते, महाराजांना मी म्हणते की तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते करा. मला जरी वाटत असेल की हे योग्य आहे, परंतु तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला जे वाटत असेल ते करा. म्हणजे तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला जे वाटत असेल ते करा. मी कधीच कोणत्या गोष्टीमध्ये पॅनिक होत नाही किंवा महाराजांवरती मी संशय व्यक्त करत नाही, कारण की मला माहिती आहे की महाराज आहेत आणि महाराज खरंचच आहेत. तुम्ही विश्वास ठेवून बघा महाराजांवरती. महाराज हे प्रत्येक भक्ताला साथ देतात, हात देतात, प्रत्येक भक्ताच्या पाठीमागे महाराज उभे राहतात. परंतु आपली जी भक्ती आहे ती एकनिष्ठ असायला हवी. भक्ती करत असताना तुम्ही संशयरहित भक्ती करा, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवा. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असेल की मी शंभर टक्के देऊ शकतो, तर महाराजांवरती एक हजार टक्के विश्वास ठेवा. महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन झालेलं आपण नेहमी करता चांगलं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण तृण म्हणून जगावं. तृण म्हणजे गवत. महाराजांच्या चरणाशी आपण गवत म्हणून जगावं. मी अतिशय तृण आहे, छोट्यातला छोटा महाराजांच्या पायाचा धुळीचा मी कण आहे. म्हणजे तेवढंही आपल्याला जर का भाग्य लागलं की महाराजांच्या पायाचा धुळीचा आपण एक कण जरी बनलो ना तरी खूप मोठी गोष्ट आहे. परंतु आपण तेव्हा असा विचार करत नाही. आपल्याला जेव्हा काही गोष्टी मिळतात किंवा आपल्या कर्तृत्वाने मिळतात किंवा कशाने मिळतो मग मग आपल्याला अभिमान येतो. परंतु जो हा अभिमान आहे, हा जो मान आहे तो आपण आपल्यामधला काढून टाकायला हवा. <clears throat> जेव्हा आपण मानरहित अभिमानरहित जगू आणि महाराजांना पूर्ण समर्पित होऊन जाऊ, म्हणजे आपल्याला आपले कर्म तर करायचेच आहे, परंतु कर्म करत असताना त्या कर्म मी करत आहे किंवा मी काही करत आहे असं न म्हणता महाराजच सगळं काही माझ्याकडून करून घेत आहे. महाराजांच्या चरणाशी संपूर्ण शरणागती पत्करा. हे सगळे अनुभव तुम्हाला देखील येतील. आणि महाराजांचा अंगाराचं महत्त्व नेहमी करता लक्षात ठेवा की महाराजांनी जी जो अंगारा आहे महाराजांचा, जी ती धुनी आहे ती महाराजांनी पेटवलेली आहे आणि ती आज तागायत चालू आहे. म्हणून त्या अंगाराचं महत्त्व खूप आहे. महाराजांनी ती धुनी निर्माण केलेली आहे आणि ती जी धुनी आहे ती आजपर्यंत चालूच आहे, न खंड पडता. त्यामुळे आपण संशयरहित होऊन महाराजांच्या अंगारावरती देखील विश्वास ठेवायला हवा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंगाऱ्याचा वापर करायला हवा. बाहेर जाताना अंगारा लावून त्यासोबतच कुणाला काही आजार असेल, काही कुणाचं व्यवस्थित होत नसेल, त्यामध्ये तुम्ही अंगारा देखील खाऊ शकता. पाण्यामध्ये टाकून तुम्ही त्याचा तीर्थ बनवून देखील अंगारा तुम्ही पिऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.